पिंपरी पूर्णा येथील गावकऱ्यांचं अनोखं आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रत्येक घरावर लिहिलं 7/12 कोरा कोराचे संदेश. अख्ख्या गावानं संपूर्ण घराच्या भिंतींवर कर्जमाफीसाठी लिहिली घोषवाक्ये. बच्चू कडू कर्जमाफीसाठी आंदोलन करत आहेत, त्यामुळे त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अमरावतीच्या चांदूरबाजार तालुक्यातील पिंपरी पूर्णा येथील गावकरी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आक्रमक झाले आहेत. महायुती सरकारने कर्जमाफीचं आश्वासन देऊन ते पाळलं नाही असा आरोप त्यांनी केला. पिंपरी पूर्णा येथील गावकऱ्यांचं अनोखं आंदोलन संपूर्ण विदर्भात आता चर्चेलं जात आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रत्येक घराच्या भिंतीवर शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करा नाहीतर खुर्च्या खाली करा असे संदेश लिहिण्यात आले. अख्ख्या गावानं संपूर्ण घराच्या भिंतींवर कर्जमाफीसाठी घोषवाक्य लिहित राज्य सरकारकडे कर्जमाफीची मागणी केली आहे.
महायुती सरकारने निवडून येण्याच्या पूर्वी जे काही आश्वासनं दिले होते त्या आश्वासनाप्रमाणे सरकारने शेतकऱ्यांच्या सर्व गोष्टीवर, सर्व मागण्यांवर पाणी फिरलं आणि मागण्या पूर्ण होतच नाही आहे. एक वर्ष उलटून गेलं आणि मोर्चे वगैरे काढणं चालू आहे. लोक सगळे हताश झालेले आहे. त्यानंतर निसर्ग साथ देत नाही आहे. मग काय करायचं बा, की सरकारनं तर आपल्याला आश्वासन दिलं होतं, मग त्याप्रमाणे का होत नाही आता? मग त्यासाठी सर्व लोकांनी एकत्र येऊन शेतकऱ्याचा एक पुढारी म्हणून कोणी दिसत नाही आहे, कोणी बोलायला तयार नाही, म्हणून आमचे आदरणीय बच्चू भाऊ कडू यांनी पुढाकार घेतला आणि <clears throat> या शेतकऱ्यांच्या वतीने सरकारसमोर बऱ्याचशा म्हणजे मागण्या मांडल्या, आपलं उपोषणं केले, तरीसुद्धा सरकारला जाग येत नाही दादा. शेवटी आम्ही आमच्या गावागावामध्ये प्रत्येकाने हे असे घोषवाक्य वगैरे लिहायला सुरुवात केली की 7/12 कोरा झालाच पाहिजे, 7/12 कोरा करा नाहीतर सरकारने आपली खुर्ची खाली करा. अशा पद्धतीने आम्ही सर्व शेतकरी मिळून म्हणजे मागण्या करत आहे, परंतु सरकार याकडे सप्पा दुर्लक्ष करीत आहे. त्या कारणाने आम्ही काय करावं, कोणती उपाययोजना आणि कोणत्या अडचणी सरकारसमोर, याच्यापेक्षा दुसरं काय करावं की सरकारला अजूनपर्यंतसुद्धा जाग येत नाही आहे. म्हणून सरकारला एवढीच विनंती आहे की आता तरी सरकारच्या मागण्या पूर्ण कराव्या.
निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या सत्तेवर येण्यासाठी काही पक्षांनी शेतकऱ्याचा बळी घेतला. बळी असा घेतला की आम्ही सत्तेवर आल्यानंतर तुमचा संपूर्ण सातबारा कोरा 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 करू. त्यामध्ये अटी शर्ती कोणत्या टाकल्या नव्हत्या. तेव्हा हे सांगितलं होतं का समिती नेमू, हे पण सांगितलं नव्हतं, पण सातबारा कोरा एवढं सांगितलं होतं. त्यानुसार एक वर्ष उलटलं, शासन बोलायला तयार नव्हतं. त्यामुळं शेतकऱ्याचा उद्रेक वाढत गेला, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं.
शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळत नव्हता आणि एका पूर्वीपासून जी मागणी आहे सन्माननीय बच्चूभाऊ कडूंची की पेरणी ते कापणी हा स्वामीनाथन आयोग हा लागू करा शेतकऱ्यासाठी, तो फायदेशीर राहू शकते, पण ते पण केलं नाही. त्यासाठी सर्वात पहिले आंदोलन शेतकऱ्याचं एक नेतृत्व म्हणून बच्चूभाऊ समोर आले, त्यांनी नेतृत्व केलं, मुजरा उपोषणाला बसले, नंतर 145 किलोमीटर पायदळ चालले. तो वसा घेऊन आम्ही बाबा एकटा बच्चूभाऊचं किती दिवस करू शकते, म्हणून शेतकऱ्यांपर एकत्रित आले पाहिजे, सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र आले पाहिजे. म्हणून आम्ही एक नवीन कल्पना तयार केली का आपल्या गावातून आपण प्रत्येक गावाच्या घराच्या भिंतीवर सातबारा कोरा कोरा हे घोषवाक्य लिहायचं, त्याच्यामुळे एक चळवळ निर्माण होऊ शकते आणि समोर त्या आंदोलनाला उग्र रूप धारण करू शकते. सध्या ते वाक्य छोटंच आहे, सातबारा कोरा कोरा, पण यामधून घेणाऱ्यांना खूप घ्यायचं आहे. त्यानंतर जे समोरचं जे आंदोलन आहे हे पोळा आहे, जे शेतकऱ्याचे सण आहे, त्यानुसार आम्ही ते आंदोलन वेळोवेळी ठरवू.